आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी म्हणजेच आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. यामुळे आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही, तर खाजगी व सरकारी कामांसाठी देखील केला जातो. सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की PM किसान सन्मान निधी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळतात ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्याशिवाय केंद्र सरकारतर्फे 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळवून देणारी PMJAY म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, रेल्वे तिकीट बुकिंग करण्यासाठी व तसेच ST महामंडळाच्या बसेसमधून मोफत किंवा सवलतीमध्ये प्रवासादरम्यान ओळखीचा पुरावा म्हणून देखील आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. यामुळे तुमचे आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे. UIDAI ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी POI आणि POA update करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. POI म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने 26 जानेवारी रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार POI म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे. ओळखीच्या पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, शेतकरी फोटो पासबुक, शस्त्र परवाना, PAN card, photo bank ATM card, photo credit card इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. तर POA म्हणजेच प्रूफ ऑफ ॲड्रेस, म्हणजेच पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. यात ration card, bank passbook, statement, passport, pensioner card, MNREGA card, शाळेचे वैध ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, शाळा सोडल्याचा दाखला, निवडणूक ओळखपत्र इत्यादी. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. आता तुम्हाला सोबत फिजिकल आधार कार्ड किंवा त्याची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स जवळ बाळगण्याची गरज राहणार नाही, कारण केंद्र सरकारने आधारचे एक नवीन अपग्रेड मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. यामध्ये फेस ID म्हणजे चेहऱ्याची ओळख पटवण्याची सुविधा आहे. या नवीन सुविधेमुळे देशभरात डिजिटल ओळखीची प्रक्रिया अधिक सोपी, सुरक्षित आणि कागद विरहित होईल. आता तुम्हाला आधार कार्डची कुठेही फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स देण्याची गरज राहणार नाही. आधार कार्ड वापरकर्ते आता आपली ओळख डिजिटल पद्धतीने पडताळून पाहू शकतील, कारण केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. सरकारने आधार कार्डचे नवीन ॲप सुरू केले आहे. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने गुगल प्ले स्टोअरवर आपले नवीन आधार ॲप लॉन्च केले आहे. हे सध्या अर्ली व्हर्जनमध्ये उपलब्ध आहे, म्हणजेच हे सध्या चाचणीच्या टप्प्यात आहे. परंतु अँड्रॉइड वापरकर्ते हे ॲप डाउनलोड करू शकतील, मात्र आयफोन युजर सध्या हे ॲप वापरू शकणार नाहीत. आता या नवीन ॲपमुळे हॉटेल, एअरपोर्ट, सिम खरेदी किंवा इतर कोणत्याही शासकीय कामांसाठी आधार कार्डची फोटोकॉपी देण्याची गरज भासणार नाही. आधार कार्ड शेअरिंग सुरक्षित व अतिशय सोपे करण्यासाठी हे नवीन ॲप लॉन्च करण्यात आले आहे. या ॲपच्या मदतीने आधार युजर आपली ओळख डिजिटल पद्धतीने व्हेरीफाय करू शकणार आहेत. आता यासाठी तुमच्या आधार कार्डची फोटोकॉपी देण्याची किंवा आधार सबमिट करण्याची गरज नाही. केंद्रीय मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी अलीकडेच मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी बहुप्रतीक्षित आधार ॲप लॉन्च केले आहे, ज्यामुळे आधार कार्ड अधिक सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. हे नवीन ॲप केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAIच्या सहकार्याने विकसित करण्यात आले असून या नवीन आधार ॲपमुळे भारतीयांना आता त्यांचे आधार कार्ड प्रत्यक्ष स्वरूपात सोबत बाळगण्याची गरज नाही. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या ॲपची घोषणा त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्सवरून केली असून यात फेस ID प्रमाणीकरण आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIचा समावेश आहे. हे आधार ॲप सुरक्षित असून केवळ आधार वापरकर्त्यांच्या संमतीनेच माहिती शेअर केली जाऊ शकते, असे श्री वैष्णव यांनी सांगितले आहे. याशिवाय UPI payment प्रमाणेच आधार सत्यापनाची प्रक्रिया सुलभ होईल. QR code scan केल्यानंतर फेस IDद्वारे ओळख पटवली जाईल आणि ही माहिती थेट वापरकर्त्यांच्या फोनवरून सुरक्षितपणे शेअर होईल. मित्रांनो, इकडे लक्ष द्या. हे आधार ॲप फक्त त्या मोबाईल फोनमध्येच डाउनलोड करा ज्या मोबाईल फोनमध्ये तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर आहे. याशिवाय ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी तुम्ही UIDAIने बनवलेलेच ॲप इन्स्टॉल करत आहात का ते तपासून पहा, खात्री करा, कारण आजकाल गुगल प्ले स्टोअरवर अनेक फेक, बनावट व फसवणूक करणारे तत्सम ॲप उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.